Welcome to my channel. आज पाहणार आहोत राधाकृष्ण स्पेशल मराठी उखाणे. प्रेमाची ती अधुरी कहाणी, जन्माची ती सखी, राव आहेत माझ्यासाठी फार लकी. सावळा कृष्ण सुंदर राधिका, सावळा कृष्ण सुंदर राधिका, प्रेमाची ही कहाणी, राव आहेत माझ्यासाठी राजा आणि मी त्यांची राणी. राधाकृष्णाला पाहून झाली बावरी, राधाकृष्णाला पाहून झाली बावरी, उखाणा घेताना लाजते ती रावांची नवरी. गोपिकांचा नंदलाला, गोकुळ त्याचे गाव, सर्वांना नमस्कार करते घेऊन रावांचे नाव. मथुरा नगरी झाली दंग, पाहून कृष्णाची खोडी, रावांचे नाव घेते, आवडली का आमची जोडी? पूर्ण आहे कृष्ण, परिपूर्ण आहे राधा, डॅश डॅशला खुश ठेवीन करतो मी वादा. रंगरूप न बघता राधाने केले कृष्णावर प्रेम, आजपासून माझ्या नावापुढे रावांची लागले नेम. श्रीकृष्ण काढत असे राधेची छेड, तसेच रावांना लागले माझे वेड. वृंदावनात झाली श्रीकृष्ण आणि राधेची भेट, रावांनी केले मला कॉलेजमध्ये सेट. पिवळी चोळी ती साधी भोळी, वेश तिचा साधा, रावांचे नाव घेते, आवडली का ही राधा? तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.